काळ आला होता पण वेळ आली नव्हती किंवा देव तारी त्याला कोण मारी या म्हणी तुम्ही ऐकल्या असतील. कारण अचानक आलेल्या संकटातून बाहेर येण्याचे सर्व मार्ग बंद झाले असताना एखादी अशी काही अनपेक्षित घटना घडते की ते संकट अचानक दूर होतं. अनेकांच्या आयुष्यात असं घडतं. त्यामुळे देवामुळे किंवा दैवी शक्तीमुळे हे घडलं असे अनेक जण मानतात. पण तुम्हाला माहीत आहे का की तुमच्यासोबत दैवी शक्ती आहे किंवा नाही याचेही काही संकेत मिळत असतात. विश्वास आणि श्रद्धा हे दोन असे मार्ग आहेत ज्याद्वारे देव शोधता येतो. मानवी जीवनाचा खरा उद्देश तेव्हाच साध्य होतो जेव्हा तो ईश्वराला भेटतो किंवा त्याला विश्वाचं खरं सत्य कळतं, असं अध्यात्म सांगतं. अध्यात्माच्या माध्यमातून देवाचा शोध घेतला जातो. बरेच जण या शोधात स्वतःचं संपूर्ण आयुष्य घालवतात. प्रत्येकाला देवाच्या जवळ जाण्याची इच्छा असते, परंतु खूप कमी भाग्यवान लोक असतात ज्यांच्यासोबत देव स्वतः सतत राहत असतो. त्या व्यक्तीसोबत सतत एक दैवी शक्ती असते. दैवी शक्तीचा आशीर्वाद असलेल्या अशा भाग्यवान लोकांपैकी तुम्ही आहात का, असा प्रश्न तुम्हालाही पडला असेल तर काळजी करू नका, कारण आज आम्ही तुम्हाला अशा काही लक्षणांबद्दल, संकेतांबद्दल सांगणार आहोत ज्यावरून नेहमीच तुमच्यासोबत देवदूत किंवा काही अलौकिक शक्ती आहे किंवा नाही हे तुम्हाला सहज समजू शकतं. मंडळी, जर तुम्हाला तुमच्या आजूबाजूला अचानक एखादा चमकणारा प्रकाश दिसला तर समजून घ्या की तुमच्या आजूबाजूला कोणीतरी आहे व तो जीव तुमचं रक्षण करत आहे. ही शक्ती तुम्हाला कधीही एकटं सोडणार नाही. जर तुम्हाला बरेचदा भविष्यातील घटनांचा अंदाज येत असेल व तुमचे अंदाज बरोबर ठरत असतील तर समजून घ्या की एखादी शक्ती तुम्हाला भविष्यातील घटनांबद्दल सांगत आहे. जर तुम्ही रात्री आरामात झोपलेले असाल व अचानक तुम्हाला कोणीतरी हाक मारत आहे असं वाटत असेल तर ते तुमच्या अवतीभोवती कोणीतरी दैवी शक्ती असल्याचं लक्षण आहे. कधी कधी तुम्हाला अचानक खूप छान सुगंध येऊ लागतो, परंतु तो कोठून येतो हे समजत नाही. तर हा सुगंध त्याच दैवी शक्तीचा आहे जी तुमच्या आजूबाजूला आहे. सुगंधाव्यतिरिक्त कधीकधी तुम्हाला काही सुंदर संगीताचे सूर ऐकू येऊ लागतात, पण हे सूर कुठून येतात हे समजत नाही. याचा अर्थ असा होतो की हे सूर त्याच दैवी शक्तीचे आहेत जी तुमच्या रक्षणासाठी तुमच्या अवतीभोवती असते. आध्यात्मिक जगात मोराच्या पिसांचं दर्शन खूप शुभ मानलं जातं. जर तुम्ही ती अनेकदा पाहिली असतील तर याचा अर्थ असा होतो की तुमच्या भोवती काही दैवी शक्ती किंवा ऊर्जा आहे. मोराची पिसं दिसणं हे त्या दैवी शक्तीसोबत असल्याचे संकेत आहेत. कधी कधी जमिनीवर चालत असतानाही तुम्हाला असं वाटतं तुमच्या आजूबाजूला ढग आहेत. कधी आकाशातील ढग तुम्हाला खूप गडद दिसतात किंवा तुमची दृष्टी अस्पष्ट दिसते, तर नक्कीच तुम्ही तुमच्या मार्गदर्शक देवदूतासोबत आहात. तो तुम्हाला कधीही इजा करणार नाही, उलट नेहमीच तुम्हाला मदत करेल. तसंच जमिनीवर चालत असताना ढगात आल्यासारखं वाटणं कधी कधी जमिनीवर चालत असताना तुम्हाला ढगात आल्यासारखं वाटल्यास किंवा आकाशातील ढग तुम्हाला खूप गडद दिसल्यास किंवा तुमची दृष्टी काही काळासाठी अचानक धूसर झाल्यास घाबरून जाऊ नका. तुमचा मार्गदर्शक देवदूत तुमच्यासोबत असल्याचे हे संकेत आहेत. ती शक्ती तुम्हाला कधीही इजा पोहोचवणार नाही आणि पोचू देणार नाही, उलट तुम्हाला मदत करेल. देवपूजा करत असताना त्या अगरबत्तीचा किंवा धूपचा धूर संपूर्ण घरात पसरला तर आपल्याला अचानक सकारात्मक आणि प्रसन्न वाटू लागते. तेव्हा समजून जा की साक्षात भगवंत आपल्या घरी प्रकट झाले आहेत. लवकरच आपले भाग्य चमकणार आहेत आणि पैसा येणार आहे. ही सकारात्मक ऊर्जा आपल्या आजूबाजूला जाणवायला लागते. आपल्याला आपल्या घरातील वातावरण अचानक सुखद व प्रसन्न वाटू लागते. स्वामी भक्त हो, बऱ्याच वेळेला आपल्या दारी भिकारी किंवा इतर कोणी काही मागण्यासाठी येतात. जर कधी पूजा झाल्यानंतर दारात भिकारी किंवा कोणी लहान बालक काही मागण्यासाठी आले असेल तर समजून जा की आपल्या दारात साक्षात भगवंत आपली परीक्षा घेण्यासाठी आले आहेत. त्या भिकाऱ्याला किंवा बालकाला रिकाम्या हाताने परत पाठवू नये. घरातील काही ना काही खाद्यपदार्थ देऊन त्यांचं पोट भरावं. लक्षात ठेवा, अन्नदान हे सर्वश्रेष्ठ दान मानले जाते. दान केल्याने आपल्या धनात कधीच कमी येत नाही. उलट दान दिल्याने आपल्या संपत्तीत वाढ होते. त्यामुळे पूजेनंतर भुकेलेला अन्न देणे हा देवाला प्रसन्न करण्याचा खूप सोपा उपाय आहे. आपण पूजा करत असताना देवाला हात जोडून प्रार्थना करतो. आपण हात जोडून प्रार्थना करत असताना जर दिव्याचा प्रकाश तेजस्वी झाला, दिव्याची ज्योत अचानक वाढली तर समजावे भगवंत साक्षात आपल्यासमोर आहेत व आपण जे काही प्रार्थना देवासमोर केली ती भगवंतापर्यंत पोचली आहे आणि त्यांनी ती स्वीकारली आहे व आणि त्यांचा आपल्यावर आशीर्वाद आहे हे सांगण्यासाठी त्याने दिलेला हा संकेत आहे. अशा वेळी भगवंत आपल्यासमोर असताना आपल्या जीवनातील ज्या काही अडचणी असतील किंवा काही इच्छा असतील तर देवासमोर सांगाव्यात. आपल्या सगळ्या अडचणी आणि दुःख दूर होऊन आपल्या सगळ्या इच्छा पूर्ण होतील. तसेच आपल्या हिंदू धर्मात अतिथींना देव मानलं जातं. तुम्ही पूजा करताना कोणी अचानक पाहुणे आले तर समजा साक्षात देव तुमच्या घरी प्रगट झाले व कोणत्याही रूपात येऊ शकतात. त्यामुळे देवपूजा करताना कधी कोणी पाहुणे आले तर रागावू नका. त्यांचे योग्य ते आदरातिथ्य करा आणि जमेल तेवढे सेवा नक्की करा. मंडळी, अशाने देव आपल्यावर प्रसन्न होऊन आपल्याला आशीर्वाद देतात. पाहुणे येणे हा देवाचा एक अतिशय महत्त्वाचा संकेत मानला जातो. त्यामुळे देव प्रसन्न होऊन आपले सगळे संकट दूर होऊन घरी लक्ष्मीचा वास सदैव राहील, लक्षात ठेवा. आपल्या घरी आलेल्या पाहुण्यांना चुकूनही अपमान करू नका. त्यांचे मन दुखवू नये, त्यांचा आदर करावा.
मंडळी, आपण देवपूजा करताना देवाला फुले अर्पण करतो. देवपूजा करताना जर अर्पण केलेले फूल आपल्यासमोर पडले तर समजा की देव आपल्या पूजनाने प्रसन्न, खूप प्रसन्न झाले आहेत आणि त्यांनी आपल्याला आशीर्वाद दिलेला आहे. फुलरूपी आशीर्वाद देऊन भगवंत आपल्यावर प्रसन्न आहेत. मंडळी, काही लोकांना देवदेव करणे, पूजा करणे आवडत नाही. हरकत नाही, आपण आपल्याला जे योग्य वाटते तेच करा, परंतु ते करत असताना इतरांच्या भावनांचा देखील आदर करा. आपण आपल्या मार्गाने चालत राहा आणि इतरांना त्यांच्या मार्गाने जाऊ द्या.